त्या कुटुंबाशी बोलणं झालेलं आहे मला असं वाटतं एक पारदर्शक एसआयटी स्थापन झाली पाहिजे आणि त्याची ते पूर्ण डिटेल इन्क्वायरी पारदर्शकपणे आणि कुठलाही राजकीय दबाव त्याच्यात येता कामा नये ज्या पद्धतीने आतापर्यंत कारवाई झाली नवीन नवीन नाव समोर येतात त्यांच्यावर कारवाई होईल मला असं वाटतं एसआयटी स्थापन करावी आणि पारदर्शकपणे कुठलाही राजकीय दबाव न होता त्या मुलीला ती महाराष्ट्राची लेख आहे तिला न्याय मिळाला पाहिजे मुंबईमध्ये एक नोव्हेंबरला मोर्चा नेतृत्वामध्ये राष्ट्रवादीची काय भूमिका त्या संदर्भात महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा मोर्चा महा आहे <स्थागे> अजितदादा जैन मुलींच्या भेटीसाठी चर्चेला आहे मला नाही ना माहिती याची काय मला असं वाटतं याचं उत्तर मा, माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे त्याचं कारण माननीय मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जर स्पष्टीकरण दिलं तर आपल्याला नक्की कळेल ना काय तर रोज त्यांचेच मित्र पक्ष आरोप करतायत ना दंगे जी है, पत्र पत्र हे दंगेकर जी हे त्याच सरकारमध्ये आहेत आणि त्यांनी तर ठरवलंय की माननीय प्रधानमंत्र्यांनाच पत्र लिहायचं त्याच्यामुळे ते माननीय प्रधानमंत्र्यांना काय पत्र लिहितात त्याचं आपण ड्राफ्ट बघूया आणि करूया काय कळेल अतिवृष्टीच्या मुद्द्यावर आहे पहिल्या दिवसापासून आम्ही म्हणत होतो हे पॅकेज फसवं आहे हे पूर्ण आज... आमची अपेक्षा होती की सरकारनी सरसकट कर्जमाफी ही केलीच पाहिजे तुम्ही बघता तुम्ही सभेत होता महिलांचे आणि शेतकऱ्यांची काय भावना होती ही कांद्याच्या बाबतीत ज्यामुळे प्रचंड अडचणीत आलेला हा शेतकरी आहे त्याला हे पूर्णपणे असंवेदनशील सरकार आहे थँक्यू हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नईन मराठी एकमेव